नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या शेडवरती म्हणजे भेट देण्यासाठी काही आपले शेतकरी मित्र आलेले आहेत. तर हे शेतकरी मित्र जे आहेत ते आपले कामतीवरून आलेले आहेत, मोहोळपाशी कामती गाव आहे. तर आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की आम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला काय वाटलं किंवा आमची माहिती जी तुम्हाला जी मिळाली त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे. नमस्कार.
तुमचं शेड म्हणजे असं सगळं सिस्टमॅटिक केलेलं आहे, त्याच्यामुळं जी पाला टाकण्यासाठी त्रास होते, शेडनेट वर करण्यासाठी जी वेळ लागते आणि पेपर हातरण्यासाठी जी वेळ लागते तुम्हाला, ती एकदम कमी वेळेमध्ये होते आणि त्रास एकदम कमी होते.
अच्छा.
आणि पाला टाकण्यासाठी जी तुम्ही ही ही जी गाडा बनवला आहे, म्हणजे ही जी टेबल बनवला आहे, ह्याच्यामुळे पाला टाकायला पण जी वेळ लागते त्या ह्याच्यामुळं कमी वेळामध्ये पूर्ण होते पाला
हा.
वेळ आणि होणारा लेबरला होणारा त्रास हा सगळ्यात कमी होतो याच्यामुळे.
टाकायचा. हा, आणि त्या स्टूलमध्ये पण, स्टूलमुळे पण जी त्रास होते ह्याचा पाठीचा, त्या स्टूलमुळे होत नाही आणि पाला फास्ट त्यानं येते टाकायला.
हा, म्हणजे आपल्याला कसं आहे माहिती आहे का, जितकं आपण या शेती म्हणजे रेशीम शेतीमध्ये जितकं आपण डेव्हलपमेंट करू म्हणजे अत्याधुनिक करू तितकं आपण जास्तीत बॅच आपण ज्या वर्षाला ज्या बॅचेस बसलेल्या आहेत तितक्या आपण जास्तीत बॅच आपण काढणार आहे. आणि त्यामुळे आपला जो वेळ आहे, वेळ आणि त्रास होणार त्रास आहे तो आपला कमी होणार आहे. त्यामुळे आपल्याला जो हुरूप आहे म्हणजे आपण धंदा करतो, जो आपण रेशीम व्यवसाय करतोय त्याचा आपल्याला अजून हुरूप वाढणार आहे.
बरोबर.
आणि आमची जे टोटल आमचं जे नियोजन आहे ते बघून आपल्याला काय म्हणजे कसं वाटलं?
तुमचं नियोजन जे आहे असं आहे की अडचणीवरती तुम्ही सोल्युशन काढले.
अच्छा.
बरेचसे शेतकरी असे आहेत की अडचणी येतात त्यांना, त्याच्यावर सोल्युशन न काढता त्या अडचणी वाढत जातात त्यांच्या आणि मग परत ह्या धंद्यापासून ते विलुप्त व्हायला चालू होतात.
हा.
पण तुम्ही तसं न करता आलेल्या अडचणीवरती तुम्ही पर्याय शोधत गेलाय आणि त्यामुळे तुम्ही एवढा भारी शेड तुम्ही इथं डेव्हलप केलाय. आम्हाला यातून आज खरंच चांगल्या प्रकारचा जे काय तुम्ही डेव्हलपमेंट केलंय हे आम्ही आमच्या शेडवरती करून आमचे काय जी काय चॅलेंजेस आहेत ते आम्ही निश्चितच कमी करू आणि भविष्यात खरंच तुमचं मार्गदर्शन आम्हाला लाभो आणि आम्ही चांगल्या बॅचेस सक्सेसफुली करू.
हा. अच्छा.
आउट ऑफ बॅचेस जे आम्हाला कमी येत आहेत सध्या, एक एक बॅचेस आमचे फेल चालले आहेत, त्या बॅचेस फेल न जाता भविष्यात आमचेही आउट ऑफ बॅचेस येतील त्यासाठी आम्ही त्यासाठी प्रयत्न करू.
बरोबर, बरोबरच आहे. जेणे चालेल चालेल, काही अडचण नाही.
तुमचं सहकार्य बी लागू द्या आम्हाला. हा.
जेणेकरून आपलं जर व्यवस्थित नियोजन असेल, शेड निर्जंतुकरण जे आहे ते व्यवस्थित झालं आणि तुम्ही जर पाल्याला व्यवस्थित खर्च आणि खताचं व्यवस्थापन केलं तर ज्या तुमच्या बॅचेस ज्या फेल जातात त्या अगदीच 100% तुमच्या बॅचेस अगदी परिपूर्ण निघणार आहेत. आणि तुमची जी मालाची कोशाची जी क्वालिटी आहे ती पण A+ A ग्रेडमध्ये तुमची निघालीच पाहिजे. तर तुम्ही जर रानाला तुम्ही एक वेळेस शेडमध्ये टेम्परेचर म्हणा किंवा बाकीचं जे नियोजन आहे ते कमी केलं आणि जर तुम्ही बागेचं व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला अजिबात एकही तुमची बॅच वर्षातली फेल जाणार नाही.
बरोबर.
तर या शेतकऱ्यांना आपण भेटून समाधानी झालं असं शेतकऱ्यांना वाटतंय. धन्यवाद.